समयी आजच्या या प्रवचन रूपी सेवेकरिता घेतलेली ओवी माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अर्थात माऊलींच्या भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी या ग्रंथातील अध्याय क्रमांक तीन अर्थात तिसऱ्या अध्यायातील दोनशे एकोणीसावी ओवी. या ओवीमध्ये माऊली आपल्याला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, आगा स्वधर्मो हा आपुला, जरी का कठीण झाला तरी हाची अनुष्ठिला भला दे. ज्या ठिकाणी आपला जन्म झालेला आहे, जे आपल्याला प्राप्त झालेला आहे, भगवंताच्या कृपेने जे प्राप्त झालेलं आहे ते स्वीकारायला पाहिजे, त्या पद्धतीने राहावं पाहिजे, त्या पद्धतीने जगलं पाहिजे. आणि जे देवाच्या कृपेने आपल्याला प्राप्त झालेलं आहे ना ते श्रेष्ठ आहे. मग त्याची ओळख करून देताना अनेक दृष्टांत या ठिकाणी माऊलींनी दिलेले आहेत. ओवीवर अर्थपूजा बांधण्या आधीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. बहुजन समाज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र सिद्धिविनायक मंदिर खडवली ते श्री क्षेत्र आळंदी आणि आजचा हा दुसरा दिवस. दिवस जरी दुसरा असला तरी प्रवचन रूपी पहिलं पुष्प आहे. रात्री कीर्तन झालं, प्रवचन रूपी पहिलं पुष्प या ठिकाणी अर्पण करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या सोहळ्याला जवळजवळ अकरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि एक तपाकडे आपण वाटचाल करत आहोत.
शांत बसा.
कोणतीही गोष्ट करायची म्हटल्यानंतर, कोणतंही कार्य करायचं म्हटल्यानंतर तप महत्वाचे असतात, तप केले पाहिजेत. विद्यार्थ्याने पास व्हावं असं वाटत असेल तर अभ्यास करणं हा त्याचा तप आहे. नोकरदाराला वेळेवर पगार मिळावा असं जर वाटत असेल तर काम करणं प्रामाणिकपणे हा त्याचा तप आहे. तसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या माणसाला सुखाची अपेक्षा आहे, समाधानाची अपेक्षा आहे, आत्मप्रचिती आत्मसाक्षात्काराची अपेक्षा आहे. तप आहे ना, तप केलं पाहिजे ना. देवाला काहीतरी दिल्याशिवाय देव आपल्याला काही देत नाही, पण काय देवाणघेवाण आहे देवामध्ये आणि आमच्यामध्ये आम्हाला कळलं पाहिजे. संतांना आम्ही काहीतरी दिल्याशिवाय संत आम्हाला देत नाही, काय देवाणघेवाण हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जे कार्य जगद्गुरु तुकोबांनी केलं, माऊली ज्ञानोबांनी केलं, जे कार्य शांती ब्रह्मनाथ महाराजांनी केलं, ते कार्य आजही तुम्ही आम्ही त्याच पद्धतीने तसंच घडावं या उद्देशाने भगवी पताका खांद्यावर घेऊन धर्माच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार या दिंडीच्या द्वारे आपण करत आहोत. खऱ्या अर्थानं धर्म कार्याच्या द्वारे, खऱ्या अर्थानं देव कार्याच्या द्वारे आपण त्या पद्धतीचं कार्य करत आहोत. खरं तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आमचं प्रत्येक मिनिट ना मिनिट सार्थकी लागला जातो. संसारामध्ये कार्य करत असताना एक मिनिट पण आमचा उपयोगी येत नाही. प्रपंचामध्ये कार्य करत असताना एक मिनिट पण आमचा उपयोगी येत नाही. पण परमार्थ क्षेत्रामध्ये, देव देश कार्यामध्ये, धर्म कार्यामध्ये ज्या वेळेला आम्ही कार्य करतो ना, त्यावेळेला प्रत्येक मिनिटाना मिनिटाचा उपयोग, सदुपयोग आमच्यासाठी होत असतो. आणि म्हणून अकरा वर्ष आज पूर्ण होत आहेत या दिंडी सोहळ्याला. कदाचित आपल्याला वाटेल काय मिळालं, तर या दिंडी सोहळ्यातून अनेक प्रवचनकार, कीर्तनकार निर्माण झाले. निर्माण झाले म्हणजे काय, त्यांची मोठेपणा आहेच ती, त्यांना मिळालेली ती दिंडी सोहळ्यातून प्राप्ती आहे, तपाचं फल आहे. पण आमच्यासाठी ते कार्य विशेष कसं आहे माहिती आहे का? तुकोबांच्या विचारांचे प्रचार करणारे, प्रचार करणारे, तो माऊलींच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करणारी माणसं निर्माण व्हावी हा उद्देश आहे. धर्म कार्य करणारी माणसं निर्माण व्हावी हा उद्देश आहे. आणि म्हणून अनेक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कलावंत, कार्य करणारे अनेक कलावंत या ठिकाणी आपल्याला या दिंडी सोहळ्यातून पाहायला मिळतात. आणि हे उत्तरोत्तर वाढत राहावं यासाठी हे धर्म कार्य असते. आता पहिला विषय माणसाकडे काही वेळेला येतो, तिकडनंही निघते, इकडनंही निघते आणि इकडनंही निघते, मग आम्ही कुठून जायचं? आम्ही इकडून जायचं, तिकडून जायचं का इकडून जायचं? बरं का? खरं तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला स्वाभिमान पाहिजे की अरे आमच्या या विभागातून दहा दिंड्या निघतायत, स्वाभिमान पाहिजे या गोष्टीचा. का तर बघा, एखाद्या बापाची पाच मुलं वेगळी होऊन ज्या वेळेला पाच घरं बांधतात ना, त्यावेळेला आलेल्या पाहुण्याला तो बाप स्वाभिमानाने सांगतो, ते मोठ्याचं घर, हे छोट्याचं घर, हे मधल्याचं घर, ते वेगळे झालात यात दुःख नाही, त्यांनी घरं बांधल्यात ना, पाच घरं माझ्या मुलांची आहेत ना, त्यात त्याला आनंद आहे. तसं आम्हालाही आनंद पाहिजे की हे धर्म कार्य, हे देव कार्य खऱ्या अर्थानं प्रसारित होतं, यात आनंद पाहिजे. काल एक विषय झाला अँकरिंग करता करता, त्या ठिकाणी सूत्रसंचालन करता करता आपल्याकडे माऊली की एखाद्या गंगे गंगेमध्ये जर आम्हाला स्नान करायचं आहे, एखाद्या गंगेमध्ये जर आम्हाला स्नान करायचं आहे तर त्या गंगेत उतरण्यासाठी अनेक प्रकारचे घाट असतात, अनेक प्रकारचे घाट असतात. एखाद्या घाटाला जगद्गुरु तुकोबांचं नाव दिलेलं असते, दुसऱ्या घाटाला माऊली ज्ञानोबांचं नाव दिलेलं असते, तिसऱ्या घाटाला शांती ब्रह्मनाथ महाराजांचं नाव दिलेलं असते, जनाबाई कान्होपात्रा बहिणाबाई यांचं नाव दिलेलं असतात.
आम्ही कुठल्या घाटातून उतरतोय हे महत्वाचं नाही, गंगेमध्ये स्नान होणं महत्वाचं आहे. तसं जेव्हा जेव्हा एखादी नदी उगमापासून जेव्हा ती निघते की नाही, त्यावेळेला प्रत्येक नदीच्या मनामध्ये तिच्याकडे एकच विचार असतो, मला अनेक धके चपेटे जरी सहन करायला लागले तरी चालतील, मग कधीतरी पाय दुखतील, कधीतरी डोके दुखत, मध्येच मध्यावर कधीतरी गेल्यावर ताप येईल, बरं का. पण तिच्या मनामध्ये काय असतंय, किती धके चपेटे सहन करावे लागले तरी चालतील, अनेक डोंगर आडवे आले तरी चालतील, मी उगमापासून माझं ध्येय एकच आहे, मला कुठे जाऊन मिळायचं आहे? सागराला. आम्ही बहुजन समाज पायी दिंडीतून काय, अजून कुठल्या कुठल्या दिंडीतून काय, आमचा सगळ्यांचा उद्देश काय आहे? सगळ्या दिंड्या ह्या दशमीला एकादशीला कुठे एकत्र येतात बरं? श्री क्षेत्र आळंदी, सागराला मिळायचा आहे हा उद्देश, बरं का. पंथ अनेक आहेत, अनेक संप्रदाय आहेत. कुठल्या घाटातून उतरतोय ना आपण, त्यापेक्षा आपल्याला काय साध्य करायचं आहे ना हे स्मरणात ठेवलं पाहिजे. नाहीतर शाळेत शिकणारी शंभर पोरं असतात पण पाच दहाच होतात. कारण ज्या वेळेला अभ्यास करायचा ना त्यावेळेला त्यांचं लक्ष बाकीकडे असते. तसं आमच्याकडे सुद्धा बरं का, आमच्याकडे जर ज्या गोष्टीसाठी आम्ही परमार्थ करतोय, जे विषय आम्हाला स्पर्श करू नयेत म्हणून आम्ही परमार्थ करतोय, जे विकार आम्हाला स्पर्श करू नयेत म्हणून आम्ही परमार्थ करतोय, ते जर आम्हाला स्पर्श करून जात असतील तर सांगा मग आम्हाला त्याच्यातून काय प्राप्ती झाली. आज या दिंडीचे संस्थापक आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या मार्गदर्शनाने हे कार्य होत झालं जाते, आपल्याला पाहायला मिळतंय भव्य दिव्य असं गुरुवर्य हरिभक्त परायण काळूराम महाराज कशिवले. काही गरज नाही, आवश्यकता नाही, घरचे सगळं व्यवस्थित आहे आणि सगळ्या गोष्टीने संपन्न आहे, सगळ्या गोष्टीने संपन्न आहे. पण जसं संतांच्या दृष्टीने आपण पाहतो की नाही, बुडते हे जन न देखवे डोळा. कालचाच आमचा विषय असा झाला की जवळजवळ शे पाचशे माणसं आपल्याकडची वंचित होती या गोष्टीतून. आज त्यांच्या मार्गदर्शनाने का नाही होईना पण आळंदीपर्यंत पोहोचली ना, आळंदीपर्यंत माऊलींचं दर्शन झालं ना, त्यांना या अध्यात्माची प्रचिती आली, ह्या धर्म कार्याची प्रचिती आली ना, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे. कोणीतरी पुढाकार घ्यावाच लागणार आहे, कोणीतरी ते कार्य करण्यासाठी पुढे आलंच पाहिजे. आणि मग ज्या वेळेला असा एखादी व्यक्ती, एखादा साधू पुरुष, एखादा सत्पुरुष पुढाकार घेत असतो ना, त्यावेळेला आम्हाला हे कार्य पुढे नेण्यासाठी आमच्या वाट्याला आलेली सेवा नम्रपणे करता आली पाहिजे. उदाहरणार्थ कालपासून सुरुवात झाली, द्वादशी त्रयोदशी पर्यंत आपण तिथे असतो. त्रयोदशीला आपण तिथून निघतो नाही का माऊली? तोपर्यंत त्या ठिकाणी दिंडी सोहळ्यामध्ये कार्य करत असताना आमच्या वाट्याला आलेली सेवा प्रामाणिकपणे करता आली पाहिजे. स्वयंसेवकांनी सांगितलेले नियम आम्हाला काटेकोरपणे त्याचं पालन करता आलं पाहिजे. आम्ही ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कचरा करणार नाही, घाण करणार नाही. जे पेपर आमच्या बरोबर असतील, ज्या पिशव्या आमच्या बरोबर असतील, प्लास्टिकच्या म्हणावं किंवा जी बॉटल आम्ही खाली करू ना पाणी पिऊ, ती सुद्धा आम्हाला बॅगमध्ये ठेवता आली पाहिजे. जेव्हा पुढे कुठेतरी जाऊ ना त्यावेळेला कचरा कुंडी किंवा कचराचा ढीग ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी टाकता आलं पाहिजे. परमार्थाला, भक्तीला सुरुवात इथून होत असते, वारीला सुरुवात इथून होत असते. भगवंताने आम्हाला जी इंद्रिय दिलेली आहेत ना, ती इंद्रिय याच्यासाठी दिलेली आहे की प्रत्येक देवाला प्राप्त करून घेण्याचं द्वार आहे. हात आमचे संसार करताना शोभत नाही, दुसऱ्याचं ओरबडून घेताना शोभत नाही, पण ज्या वेळेला आम्ही दुसऱ्याला देतोय ना त्यावेळेला ते हात शोभून दिसत असतंय. दान करणं हे हाताचं कर्तव्य आहे, तसं पायाचं कर्तव्य आहे भगवंताचं नामस्मरण करता करता आम्ही पावलं टाकणं. आता तेच कार्य चालू आहे ना, आता तेच कार्य चालू आहे की नाही? फक्त आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना काय म्हणतात माऊली, आगा स्वधर्मो हा आपुला, जरी का कठीण झाला तरी हाची अनुष्ठिला भला देखा. आम्हाला जो धर्म प्राप्त झालेला आहे ना तो आमच्यासाठी श्रेष्ठ आहे. ऐका, शेजाऱ्यांची आई सुंदर आहे, वेगवेगळ्या अलंकारांनी भूषित आहे, सगळे अलंकार त्यांनी परिधान केलेले आहे, दहा हजाराची साडी घातलेली आहे, समजतंय ना? पण इकडच्या बाळाला त्याचीच आई प्रिय आहे, ती सुशोभित असून त्याचा फायदा काय बरं का? एखाद्याच्या घरी आम्ही गेलो की करोड रुपयाचा बंगला असतो, क्षणभर बसल्यानंतर असं वाटतंय असं आमचंही असावं, पण क्षणभरच बरं वाटतंय ते. जावयाने सासूरवाडीला गेल्यानंतर पहिल्या दिवशी व्यवस्था होते चांगली, दुसऱ्या दिवशी बऱ्यापैकी, आणि तिसऱ्या दिवशी मग सांगतात थोडीशी पाट्या फोडायची. आपलं ते आपलं ते श्रेष्ठ असतंय आणि आपलं चांगलं असतंय. पराविया नारी जरी सुंदर असली तरी जिने आमच्यासाठी घरदार सोडलंय ना, जिने आमच्यासाठी आई वडील सोडलेत ना, जिने आमच्यासाठी आवडीनिवडी सोडल्यात ना, ती बाई सात फेऱ्या घेऊन धर्म आचरणाने संस्कार संपन्न होऊन संस्काराने आमच्या बरोबर आलेली आहे, आमच्यासाठी ती श्रेष्ठ आहे. तसं आम्ही ज्या धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत ना ते धर्म कार्य आमच्याकडून घडावं या उद्देशाने या दिंडी सोहळ्याचं नियोजन आहे.
ज्या संतांनी आमच्यासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्यांचं स्मरण आमच्याकडून व्हावं, त्यांचं नामचिंतन आमच्याकडून व्हावं. कारण जोपर्यंत आम्ही संसार रूपी या संसारामध्ये जोपर्यंत अडकलेलो असतो ना, कार्य करत असतो ना, घरामध्ये, प्रपंचामध्ये, तोपर्यंत आम्हाला दुःखच प्राप्त होत असते. मला एक तरी कोणी सांगा इथे बसलेल्यांपैकी की मी संसार करून सुखी आहे, अध्यात्माची जोड नाही. एकही नाही, एकही नाही. त्या संसारामध्ये असताना आम्हाला जे संसाराचं विष चढतंय ना, अनेक गोष्टी, अनेक विषय, अनेक विकार ज्या स्पर्श करतात की नाही, त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी तो थकवा निघून जावा म्हणून हे कार्य आहे, धर्मकार्य. आम्ही मोकळं व्हावं ना म्हणून हे धर्मकार्य आहे. आणि ते धर्मकार्य आमच्याकडून घडावं असे जर प्रत्येकाला वाटत असेल, अशी जर प्रत्येकाला सुबुद्धी जर प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली असेल तर आता स्वधर्म हा आपुला, आपला स्वधर्म जो आहे ना, आता स्वधर्म म्हणजे काय माहिती आहे का? तर आम्ही ज्या वेळेला दिंडीला प्रस्थान करतो ना, त्यावेळेला आमच्या वाट्याला आलेली सेवा प्रामाणिकपणे करणं हा आमचा धर्म आहे. टाळाटाळ करायची नाही, तिथे आपलं पांडित्य मिरवायचं नाही, तिथे आपलं ज्ञान पाजळवायचं नाही, तिथे आपला संप्रदाय, पंथ, संत थोडासा बाजूला ठेवून सगळ्यांमध्ये एक होऊन विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम मंगळ सगळं बाजूला ठेवायचं आहे. कारण वारीची सुरुवात जी झाली ती महादेवांपासून असं म्हणतात बरं का. म्हणून तर आजही तिकडे आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये बाजूला पाहायला मिळतात, नंदी बाबा आपल्याला तिकडे हनुमंताच्या मंदिरापुढे पाहायला मिळत आहे बरं का. आणि मग त्याच्यानंतर माऊलींनी कार्य केलं नाथ संप्रदायामध्ये, जगद्गुरु तुकोबांनी कार्य केलं चैतन्य संप्रदायामध्ये, शांती ब्रह्मनाथ महाराज असतील, आदी करून सर्वच संत असतील. संप्रदाय जरी वेगळे असले तरी ज्या वेळेला आमचा अहंकार बाजूला ठेवून नम्रतेने ज्या वेळेला आम्ही एकमेकाच्या पाया लागत असतो की ना, पाया पडत असतो की ना, प्रत्येकामध्ये एकच त्या पांडुरंग परमात्म्याला पाहत असतो ना, त्यावेळेला आम्ही खरे वारकरी शोभत असतो. आणि ते गुण आमच्या अंतःकरणामध्ये यावे म्हणून ह्या दिंडी सोहळ्याचं नियोजन आहे, या धर्म कार्याचं नियोजन आहे. आणि म्हणून हे धर्म कार्य आपल्याकडून घडलं पाहिजे म्हणून. आता कसं असतंय माहितीये का, जेव्हा आम्ही दिंडीमध्ये चालतोय की नाही, पालखीच्या मागे ज्या वेळेला आम्ही भगवंताचं नाम चिंतन करत चालत असतो ना, तोपर्यंत आमचं पायाकडे लक्ष नसते, हाताकडे लक्ष नसते, डोक्याकडे लक्ष नसते, देहाकडे लक्ष नसतंय. तेव्हा आम्ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालेलो असतो, एकरूप झालेलो असतो. एकदा जागेवर पोहोचलो ना का मग आमच्याकडे भूमिका येते, पोचलो बये एकदाचा, पोचले बये एकदाचा, पोचलो दादा एकदाचा. मी आणि मग मी आलो ना, मी पोचलो, आम्ही पोचलो की मग देहाकडे लक्ष जातंय, डोक्याकडे लक्ष जातंय, हातापायाकडे लक्ष जातंय. चालताना थकवा जाणवत नाही, कारण आम्ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन असतो. पण पोहोचलो आणि मी पण आमच्याकडे आला, आम्ही पोहोचलो, हा भावना आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली की मग हात पाय थकल्यासारखे वाटतात. ते थकूच नाही असं वाटत असेल ना, तर पोहोचल्यावर पण नामचिंतन चालू ठेवलं पाहिजे मनातल्या मनात, अंतःकरणामध्ये. जिथे जाऊ तिथे अखंड आम्ही नामस्मरण केलं पाहिजे, ते नामचिंतन केलं पाहिजे. आता साधं उदाहरण आहे, हे एवढं मोठं कार्य करायचं, आपल्या घरी एकच लग्न करायचं असला, एकदाच एकदाच होतो लग्न, तरी नाकी नऊ येत. एखाद्याचा मानपान काही राहिला, एखाद्याच्या जावया एखाद्या जावयाच्याच अंगामध्ये येतोय नाही का, किती नाकी नऊ येते, सगळं नियोजन करायचं. आज एवढी भाविक भक्त बरोबर घेऊन त्यांचा प्रवास, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, आणि मी स्वतः माझ्या डोळ्यामध्ये बघितलं की जोपर्यंत सगळ्यांची व्यवस्था होत नाही तोपर्यंत महाराज झोपत नाही, महाराज बाजूला जात नाही. दुसरं, परवा ज्या वेळेला महाराज भेटले मला, एक चार पाच दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये कार्यक्रम होता, त्यावेळेला नियोजन जिथून सुरू होतंय ना तिथून चैन नाही, जिथून नियोजनाला सुरुवात होते तिथून चैन नाही, झोप नाही. ज्या दिवशी त्या ठिकाणी समाधी सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होतो आणि या दिंडी सोहळ्याची सांगता होते ना, त्यावेळेला दोन महिन्याचा आलेला सगळा थकवा त्या ठिकाणी महाराजांचा निघून जातोय. आणि मग म्हणे दोन महिने जी झोप मला लागली नाही ना, ती झोप त्या ठिकाणी मग मला लागते म्हणे. मग असं का, तर जबाबदारी आहे ना, आणि ही जबाबदारी ज्याला कळली आणि ज्याने प्रामाणिकपणे पार पाडली ना, खऱ्या अर्थानं त्याचा उद्धार होतो, खऱ्या अर्थानं त्याच्याकडून परमार्थ घडो घडतो घडतो अध्यात्म घडतो त्याच्याकडून. बघा आता कुठलंही कार्य करायचं म्हटल्यानंतर विरोधक हे असतात. चांगल्या रस्त्याला गतिरोधक असं म्हणतात आणि चांगल्या माणसाला विरोधक. आता मी महाराजांबद्दलच बोलतोय असं नाही, तुकोबांना पण विरोध झाला, माऊलींना पण विरोध झाला, बरं का, आणि शांती ब्रह्मनाथ महाराजांना पण विरोध झाला. दुर्दैव आहे ज्यांनी विरोध केला, आज आम्ही त्यांचे गुलाम आहोत. हे दुर्दैव आहे. आजही आम्ही त्यांना डोक्यावर बसून ठेवले. असू द्या, आपण तो नंतर विषय बोलू, तो विषय वेगळा आहे. पण विरोध झाला म्हणून थांबू नका. जर महाराज थांबले असते ना, महाराज सुरुवातीला विरोध झाला ना, लोकांनी काय काय चर्चा केल्या ना, बरंच तुमच्या काय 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 कानावर आलं ना, पण थांबले का? नाही थांबले म्हणून पाचाचे पन्नास झाले, पाचशे झाले, पाच हजार होतील, बरं का, पाच हजार होतील. फक्त थांबू नका. कोण काय बोलतोय, मी धर्म कार्य करतोय ना, मी देव कार्य करतोय ना, लोकांची गरज काय? लोकांचा विचार जर जगद्गुरु तुकोबांनी केला असता, चार साडेचार हजार अभंगाची गाथा आम्हाला मिळाली नसती, नसती मिळाली.
ज्या वेळेला ते मासेमारी करणारे सागराच्या तिथे गेले आणि सागरातून बरेचसे मासे मारून त्यांनी बाहेर काढले. बाहेर निघाल्याबरोबर त्यांनी त्या सागराच्या बाजूला असलेल्या वाळूवर लिहिलं, सागर अन्नदाता आहे, समुद्र अन्नदाता आहे. कारण त्यांच्यासाठी ते आहे ना, त्यांच्यासाठी ते आहे, समुद्र अन्नदाता आहे. पण त्याचं ते लिहिताना ज्या वेळेला एकाने बघितलं ना, त्यावेळेला नेमकं पाहताना त्याने चप्पल बाजूला काढली होती आणि मग तो वाचत होता. इकडे वाचण्यामध्ये रममाण झाला की हे काय लिहितात, समुद्र अन्नदाता आहे. अशी लाट आली की त्याची चप्पल घेऊन गेला. लाट अशी आली की समुद्र त्याची चप्पल घेऊन गेला. तेवढ्यात त्यांनी त्याच्याच बाजूला लिहिलं, समुद्र चोर आहे. काय लिहिलं? समुद्र चोर आहे. हे लिहिताना जेव्हा एकाने बघितलं तो लिहितोय काय हे पाहत असताना एकाचा मुलगा समुद्रामध्ये गेला. जाता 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 लाटेच्या बरोबर निघून गेला, परत मिळाला नाही. त्याने त्याच ठिकाणी बाजूला लिहिलं, समुद्र खुनी आहे. पण एक सद्गृहस्थ ज्या वेळेला त्याच समुद्राच्या बाजूने जात होता ना, त्यावेळेला त्याला तिथे एक शिंपला मिळाला. त्या शिंपल्याच्या संपुटात मोती मिळाला. त्याने लगेच त्याच्या बाजूला लिहिलं, समुद्र दानशूर आहे. महत्वाचं काय बघा, तुकोबा म्हणतात कोणी निंदा अथवा वंदा. संत काय म्हणतात, कोणी निंदा अथवा वंदा, सोहित आमचा धंदा. एकाने लिहिलं समुद्र अन्नदाता आहे, दुसऱ्याने लिहिलं समुद्र चोर आहे, तिसऱ्याने लिहिलं समुद्र खुनी आहे आणि चौथ्याने लिहिलं समुद्र दानशूर आहे. पण ऐका, अशी एक लाट नंतर आली ना, त्या लाटेच्या पाण्यामध्ये वाळूवर लिहिलेलं सगळं पुसून टाकलं. समुद्र बोलतो, तुमच्या बोलण्याची मला गरज नाही, तुम्ही मला चांगलं बोलताय की वाईट बोलताय हे मला त्याच्याशी गरज नाही, माझं मी काम करतोय. तसं अध्यात्मामध्ये कार्य करणाऱ्या माणसाची स्तुती केली तर भारावून जाऊ नका. महाराज बोलल्याबरोबर लगेच फुगू नका, कारण काही वेळेला आम्हाला आमच्याकडे तो विषय येतो काही वेळेला नाही. अजून काय तुमचं म्हणजे काय नाही बाबा, आपलं काहीच नाही, तुकोबांचा आहे, माऊलींचा आहे. ज्यांचा आहे त्यांनी स्वतःची पुढाकार जर कधी मिरवलं नाही, काही लौकिक जर मिरवलं नाही, आम्ही का म्हणून मिरवावं, आम्ही का पुढे यावं? स्तुती केली म्हणून भारावून जाऊ नका, कारण कलियुगामध्ये अशी माणसं आहेत की त्यांना आवडल्यानंतर तुम्हाला फुलांचा हार घालतील, पण त्यांच्या मनाविरुद्ध जर झालं ना तर चपलांचा हार घालणारी सुद्धा तीच माणसं आहे. आणि निंदा केली म्हणून खचू जाऊ नका.
कोणाच्या बोलण्यावर काय आपलं आचरण अवलंबून आहे का? कोणाच्या बोलण्यावर काय आपलं जगणं वागणं अवलंबून आहे का? मुळीच नाही. आम्ही जे कार्य करतोय ते देवाचं आहे, धर्माचं आहे आणि संतांचं कार्य आहे, एवढं फक्त स्मरणात ठेवून ते कार्य करत राहा. आणि खऱ्या अर्थानं ते कार्य आपल्या सर्वांकडून घडावं, आपला प्रवास अतिशय सुखरूप आणि चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे व्हावा अशी पांडुरंग परमात्म्याकडे, बजरंग बलीकडे प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ह्या सात आठ दिवस दहा दिवस जे काही प्रवास करणार आहे या दिंडी सोहळ्यामध्ये, पहिलं म्हणजे शिस्तीचं पालन करा. आपण सर्व शिस्तीचं पालन करतोय आणि परमार्थातला पहिला नियम आहे तुमच्या शिस्तीवरून तुमचा परमार्थ करतो. साधं उदाहरण आहे, घरात जाताना जर चपला अस्ताव्यस्त एकामेकाच्या वरती जर असतील त्या अशा उलट्या सुलट्या झालेल्या, तर आपण लगेच काय बोलतो, घरातली माणसं जरा शिस्तीचेच दिसतात हो, नाही का? तांब्या एकीकडे पडलेला, ग्लास एकीकडे पडलेला, की दोन तासापूर्वी तो पोर जेवलाय ते अजून ताट उचलला नाही, त्याच्याच बाजूला टावेल पडलेला, अशी अस्ताव्यस्त अवस्था जर असेल तर त्या घरात थांबतो आपण? नाही थांबत ना, नाही थांबत. म्हणून शिस्त महत्वाची बरं का. आणि परमार्थाला सुरुवात ही शिस्तीपासून होते. शिस्तीचं पालन करा. महाराज ज्या पद्धतीने आपल्याला सांगतील, ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने आपण चाला, पुढे वाटचाल करा. आपला सगळ्यांचा प्रवास यशस्वी होईल, कारण आपण माऊलींचं नामस्मरण करत, तुकोबांचं नामस्मरण करत या ठिकाणी आपण प्रवास करत असतो बरं का. आता या ठिकाणी आगा स्वधर्मो हा आपुला जरी का कठीण झाला तरी हाचे अनुष्ठेला भला देखा. याच्यामध्ये दृष्टांत देत असताना माऊलींनी, आपण दोन मिनिटं थांबा माऊली, दोन मिनिटं. अं, माऊलींनी पहिला दृष्टांत काय सांगितलंय माहिती आहे का? भले पंचपक्वान्न एखाद्याकडे तयार झाला असेल, तिथे शूद्राचा उल्लेख केलेला आहे, शूद्राचा. तिथे आध्यात्मिक विचाराच्या माणसाने, परमार्थिक विचाराच्या माणसाने जर तो शूद्र असेल तर थांबू नये बरं का. आता जगद्गुरु तुकोबा ही गोष्ट किंवा माऊली ज्ञानोबा याचा विचार असा करतायत, ज्याच्या घरात दिवा लागत नसेल, ज्याच्या घरात देवाला म्हणजे डासान अगरबत्ती लावतात ते, पण देवाला नाही. ज्याच्या घरात देवाला अगरबत्ती लागली जात नाही आणि ज्याच्या घरात हिंदू धर्माला मान्य असणारा एकही फोटो नाही, त्याच्या घरात जेवण काय पाणी पण पिऊ नका, तो आमच्यासाठी शूद्र आहे. पण ज्याच्या घरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत भगवंताचा नामघोष चालतो, नामस्मरण चालतंय, हिंदू धर्माला मान्य असणारा एखादा ग्रंथ आहे, देवाचा फोटो आहे, उपासना आहे, देवपूजा आहे, देवाचं नामचिंतन आहे, आग्रह झाला तर जेवल्याशिवाय निघू नका, कारण त्या घरात जेवढा वेळ तुम्ही थांबाल ना तेवढे तुम्हाला आध्यात्मिक विचारच ऐकायला मिळतील आणि आध्यात्मिकच विचार त्या ठिकाणी ऐकायला मिळतील. म्हणून खऱ्या अर्थानं तेच कार्य आपल्याकडून घडावं या उद्देशाने हा या सगळ्या कार्यक्रमांचं आपण नियोजन करत असतो. आणि